मुसळधार पावसामुळे ahmednagar शहरातील सीना नदीला आलेल्या पुराची आमदार Sangram jagtap यांनी पाहणी केली आहे. ahmednagar शहरातून सीना नदी वाहत असून पात्रात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाली आहे. काही ठिकाणी मातीचे भराव टाकल्यामुळे पावसाळ्यात सीना नदीला पूर आल्यानंतर कल्याण राष्ट्रीय महामार्ग पुराच्या पाण्याखाली जातो. त्यामुळे हा राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाला बंद करावा लागतो. त्यामुळे वाहतुकीची मोठी समस्या निर्माण होते. केंद्र सरकारकडून पुलाच्या कामासाठी मोठा निधी मंजूर करून घेतला, त्याचं काम देखील सुरू आहे. पुढील वर्षी या पुलाचं काम पूर्ण होणार असून त्यानंतर पावसाच्या पुरामुळे होणाऱ्या वाहतूक बंदचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार आहे. तोपर्यंत प्रशासनाने तातडीने माधवनगर मधील रस्ता सुरू करून वाहतुकीचा प्रश्न मार्गी लावावा. नगर शहरातून वाहत असलेली सीना नदी, ओढे नाले यावरील पुलाचं काम मार्गी लागावं यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला. बहुतांश पुलाचं काम मार्गी देखील लागलंय. लवकरच सावेडी गावातून बोल्हेगाव सीना नदी मार्गावरील पुलाचं काम मंजूर झालं असून ते देखील सुरू होणार आहे. आज सीना नदीला पूर आला असून प्रशासनाच्या माध्यमातून आपत्कालीन व्यवस्था तातडीनं सुरू केली असल्याचं प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केलंय. मुसळधार पावसामुळे नगर शहरातील सीना नदीला आलेल्या पुराची पाहणी आमदार Sangram jagtap यांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, माजी उपमहापौर गणेश भोसले, आयुक्त यशवंत डांगे, माजी सभापती अविनाश घुले, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, उद्यान प्रमुख शशिकांत नजन, राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे अभियंता दिलीप तारडे, युवराज शिंदे आदींसह या भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नगर शहरात मुसळधार पाऊस झाल्यामुळे महापालिका प्रशासनाच्या वतीनं तातडीने उपाययोजना करत रस्त्यावर साचलेलं पूर्ण पाणी काढून देण्यात आलं. तसेच शहरात मुसळधार पावसामुळे पडलेली झाडं आणि फांद्या तातडीने उद्यान विभागाच्या वतीनं हटवण्यात आल्या. तसेच आलेल्या पुरामुळे वाहतूक मार्ग ठप्प झाले होते, त्यामुळे कोणीही पुराच्या पाण्यातून जाऊ नये याकरिता मनपाच्या वतीनं ठिकठिकाणी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. रात्रभर आम्ही उपाययोजना केल्या, कुठलीही अनुचित दुर्घटना घडलेली नाही. सर्व प्रभाग अधिकारी यांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आलेत, अशी माहिती मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली.
निश्चितच या बाबतीमध्ये अमरधामच्या मागच्या बाजूने जो कल्याण राष्ट्रीय महामार्ग जातो त्याच्यावरती होत असणाऱ्या या सीना नदीवरच्या पुलाचं कामाचं गेल्या काही महिन्यापूर्वीच सुरुवात झालेली आहे. आणि खरं तर सुरुवात होत असताना दरवर्षी आपण मागतो चार पाच वर्षामध्ये नदीपात्राच्या बाबतीमध्ये अडचण निर्माण झाली आणि सातत्याने नदीपात्रामध्ये होत असणाऱ्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये खरं तर प्रशासनाने योग्य ती भूमिका घेणं गरजेचं आहे. कारण दर पावसाळ्यामध्ये कुठेतरी पूर्वीच्या काळामध्ये असं होत नव्हतं, पण मागच्या पाच सहा वर्षामध्ये कोविडच्या अगोदरपासून काही लोकांनी नदीपात्रांमध्ये सातत्याने भराव टाकल्यामुळं मागच्या बाजूला फुगवटा तयार होतो आणि म्हणून या बाबतीमध्ये इथं पाणी येतं. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये लवकरात लवकर प्रशासन निर्णय घ्यावा, मग ते कलेक्टर साहेब असतील, महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील. आणि या बाबतीमध्ये पूल जरी सुरू झाला तर पुढच्या वर्षी आपल्याला हा पूल नागरिकांच्या रहदारीकरता खुला झालेला असणार आहे. आणि अमरधामच्या मागच्या गेटपासून तर अगदी कल्याण महामार्गापर्यंत याचा पुलाचं सगळं काम असणार आहे. बोर्डगावमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती होती, पण बोर्डगावमध्ये देखील एक मोठा आर सी सी पूल उभा केलेला आहे. या बाबतीमध्ये खरं तर बोलेगावचा मागचा जो रोड आहे तर त्या बाबतीमध्ये तिथं देखील पूल आता मंजूर झालेला आहे. म्हणजे नगरमध्ये अशा प्रकारे सीना नदी पात्रावरती असणारे सगळेच पूल आता मोठे पूल केलेले आहेत. फक्त हा एक पूल सीना नदीच्या मागचा, अमरधामच्या मागच्या बाजूचा आणि बोलेगावचा, हेच खरं तर आता दोन राहिलेले आहेत. हे देखील आपल्याला पुढच्या जून महिन्यापर्यंत आपल्याला म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर पूर्ण झालेले आपल्याला पाहायला मिळतील आणि लोकांच्या करता हे पूल हे खुले झाले राहतील. आणि त्याच्यातनं पाऊस जरी झाला तरी कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण, पुलाला नदीला जरी पाणी आलं तरी राहणार नाही, अशा प्रकारचं सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. पण ह्या बाबतीमध्ये या पावसाळ्यामध्ये आयुक्त साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी खबरदारी घ्यावी आणि ह्या मार्गावरती सगळे आता गणेशोत्सव सुरू होणार आहे आणि गणरायाच्या मूर्त्यांचं या ठिकाणी मोठे व्यावसायिक आहेत आणि म्हणून नगरमधूनच नाही तर जिल्ह्याभरातनं लोक गणरायाची मूर्ती खरेदी करण्याकरता ह्या भागामध्ये येत असतात आणि मग मोठी ट्रॅफिकची समस्या निर्माण होती. आणि म्हणून इथून जो ठाणग्यांच्या पंपा शेजारून जो माधवनगरचा रोड आहे तो वारुळाच्या मारुतीला निघतो आणि वारुळाच्या मारुतीपासून आपण नालेगावपर्यंत रस्ता निघू शकतो. त्याचं लवकरात लवकर काम सुरू करावं. लोकांना
यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, ahmednagar महापालिका. ahmednagar शहर आणि परिसरामध्ये काल रात्री जवळजवळ ऐंशी ते शंभर एम एम इतका पाऊस झाल्यामुळे आज सीना नदीला पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. हा जो नगर कल्याण हायवेवरचा जो कल्याण रस्त्यावरचा जो पूल आहे तोही पाण्याखाली गेलेला आहे. या ठिकाणी पाणी वाढल्यामुळे काही एक्सप्रेस फीडरचे पोल वाहून गेलेले आहेत आणि हा सध्या आम्ही पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन यांनी पहाटे साडेचार वाजल्यापासून हा रस्ता बंद केलेला आहे आणि आम्ही या ठिकाणाहून वाहतूक डायव्हर्ट केलेली आहे.
दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुलाचं बांधकाम चालू आहे. भविष्यामध्ये एक दोन वर्षानंतर हा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही. तोपर्यंत महापालिकेमार्फत आपण एक माधवनगरचा जो वरच्या बाजूने जो रस्ता आहे, बागराजा हडकोपासून वारुळाच्या मारुतीपासूनच्या रस्त्याला जोडून आपण ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि त्यामार्गे ही वाहतूक आता सध्या होत आहे. सर्व नागरिकांना माझे आव्हान आणि विनंती आहे की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण विनाकारण अवसानघाती कुठलंही धाडस करू नये, जेणेकरून आपला नाहकपणे मनुष्यबळाची किंवा वित्तहानी होईल असं कोणत्याही प्रकारचं पाऊल आपण उचलू नये, हे मी आपणास आव्हान. आणि महापालिकेचा जो आपत्कालीन व्यवस्थापन कक्ष आहे त्या आणि त्याची टीम आपण पहाटे साडेचार वाजल्यापासून या ठिकाणी कार्यरत आहोत. आपण हा प्रथम रस्ता बंद केलेला आहे दोन्ही बाजूनी आणि लोकांना आपण या ठिकाणी मार्गदर्शन करत आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी काय काय नुकसान झाले ते आपण रिकव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत.
प्रतिनिधी Zahid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.